दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
प्रशासन हे लोकाभिमुख, गतिमान व पारदर्शक पद्धतीने चालावे याकरिता राज्यात 100 दिवसांच्या 7 कलमी कार्यक्रमाअंतर्गत विशेष मोहीम हाती घेतली आहे. याच पार्श्वभूमीवर Palghar जिल्हा पोलीस दल लोकाभिमुख, गतिमान व्हावे व सामान्य नागरिकांना पोलीस दलामार्फत देण्यात येणाऱ्या सेवा वेळेत तसेच काही सेवा पोलीस ठाणेला न येताही मिळाव्यात या दृष्टिकोनातून Palghar जिल्हा पोलीस दलाने वेगवेगळे नाविन्यपूर्ण उपक्रम हाती घेतले आहेत. सध्याच्या डिजिटल युगात प्रत्येक व्यक्ती मोबाईल फोन, इंटरनेटचा वापर करतोय. Palghar जिल्ह्यातील नागरिक सायबर गुन्ह्यांना बळी पडू नये तसेच त्यांच्यामध्ये सायबर साक्षरता निर्माण करण्यासाठी Palghar चे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या संकल्पनेतून जनसंवाद अभियानाअंतर्गत सायबर सुरक्षित Palghar ही मोहीम सुरू करण्यात आली आहे. सायबर सुरक्षित मोहिमेचा शुभारंभ महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री व Palghar जिल्ह्याचे पालकमंत्री Ganesh naik यांच्या हस्ते करण्यात आला. सायबर सुरक्षित Palghar मोहिमेअंतर्गत नागरिकांना सायबर साक्षर करण्यासाठी मदत करणे, सायबर संदर्भात जनजागृती करणे, तक्रार करण्यासाठी मार्गदर्शन करणे, पोलीस व नागरिक यांच्यामधील दुवा म्हणून काम करण्यासाठी सायबर योद्धे तयार करण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे शालेय विद्यार्थ्यांमध्ये सायबर गुन्हे संदर्भात जनजागृती व्हावी याकरिता चित्रकला स्पर्धा, रील स्पर्धा घेण्यात आल्या आहेत. सदर कार्यक्रमादरम्यान उत्कृष्ट सायबर योद्ध्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी पत्रकारांशी बोलताना Ganesh naik यांनी सांगितले की भविष्य काळात या मोहिमेच्या माध्यमातून निश्चितच Palghar जिल्हा गुन्हा मुक्त होईल असा विश्वास आहे.
Palghar जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी सायबर क्राईमबाबत अवेअरनेस म्हणजे जागरूकता निर्माण करण्याकरता सायबर योद्धे, सायबरच्या अनुषंगानं विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा जागरूकता व्हावी, कोणाची सायबरच्या माध्यमातून फसवणूक होऊ नये याच्याकरता त्यांनी मोहीम चांगली आखलेली आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्याला यश मिळत आहे. सर्व जनसामान्याचा सहभाग त्याच्यात निश्चितपणे होणार आहे. माणसाला ज्यावेळेला इझी मनीचं आकर्षण होतं, म्हणजे काही कष्टाविना पैसा ज्याला पाहिजे असतो त्याला कोणी असं प्रलोभन दाखवलं त्यात तो फसतो आणि तो कर्जबाजारी पण होतो. त्याबाबत Palghar जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून जागरूकता केलेली आहे आणि किंबहुना या प्रकरणामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सुद्धा त्यांच्या पाठीवरून हात फिरवलेला आहे आणि पालकमंत्री म्हणून मी सुद्धा त्यांच्या त्या कार्याचं कौतुक केलेलं आहे. भविष्यकाळामध्ये Palghar जिल्हा गुन्ह्यापासून कुणाला त्रास होणार नाही, क्राईम मुक्त Palghar जिल्हा अशा प्रकारची टॅगलाईन पोलिसांनी करायचं ठरवलेली आहे. आता ते सगळे तुमच्या सगळ्यांचं सहकार्य मिळेल आणि त्याच्यावर यश मिळेल असा माझा विश्वास आहे.
दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.